नमस्कार, Annapurna Recipe's तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन मुलांनाही कंटाळा येतो, मग अशा वेळेस वेगळा आणि पौष्टिक असा नाश्ता काय बनवायचा? काळजी कशाला करतायत, आहेत ना मग मिक्स डाळीचे अप्पे. हो, मिक्स डाळीचे अप्पे मुलांना बनवून द्यायचे, सोबत खोबऱ्याची चटणी, एकच नंबर. यासाठी तुमच्याकडे घरात ज्या ज्या डाळी अवेलेबल असतील त्या त्या घ्यायच्या, सालीच्या असल्या तरी हरकत नाही. मी यासाठी इथे अर्धी वाटी हरभरा डाळ घेतली आहे, अर्धी वाटी पांढरी उडदाची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. मसुराची थोडीच होती, दोन तीन चमचे तेवढी घेतली. सोबत अर्धी वाटी पोहे घेतले आणि एक वाटी तांदूळ घेतले. हे चांगले सर्व स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. दोन तीन पाण्याने जोपर्यंत कळकट पाणी निघतंय तोपर्यंत स्वच्छ धुवून घ्यायचे आणि चार पाच तास भिजत ठेवायचे. पाच तास झाल्यानंतर डाळीतलं पाणी ओतून द्यायचं. पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवायचे आणि डाळ मिक्सरमध्ये बारीक दळून घ्यायची. डाळ दळताना मी इथे थोडंसं दह्याचा वापर केलेला आहे, कारण थंडीचे दिवस असल्यामुळे लवकर फर्मेंटेशन होत नाही, त्यामुळे मी थोडं आंबटपणा येण्यासाठी दही वापरलं आहे. डाळ दळून झाली की झाकण ठेवायचं आणि उबदार ठिकाणी बॅटरचं भांडं ठेवायचं. शक्यतो आपण गॅसच्या जवळ ठेवू शकतो. थंडीचे दिवस असल्यामुळे फर्मेंटेशनला थोडासा प्रॉब्लेम येतो. रात्रभर ठेवल्यानंतरही पाहिजे तसं फर्मेंटेशन झालेलं नाही आहे. मग यावेळेस काय करायचं, इनोचा वापर करायचा. आता ह्या बॅटरमधून मी थोडंसं बॅटर वेगळ्या भांड्यामध्ये घेते आहे, म्हणजे आपल्याला त्यात कांदा कोथिंबीर वगैरे घालायला, कारण सर्व आप्पे एकसोबत बनवून नाही होत, ते गरम गरमच बनवावे लागतात. साधारण तीन वाट्या बॅटर मी सेपरेट घेतलं आहे. यात चवीनुसार मीठ घालायचं, एक वाटी बारीक कापलेला कांदा घालायचा आणि बारीक कापलेली कोथिंबीर, सोबत एक चमचा हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घालून घ्यायचा आणि थोडंसं इनो घालायचं. एक पूर्ण पुडी नाही घालायची आणि इनो सर्वात शेवटी घालायचं, म्हणजे आता आप्पे लगेच बनवायचे आहेत तेव्हा इनो घालायचं. आप्पे पात्राला तेल लावून घ्यायचं सर्वांना व्यवस्थित आणि साधारण आपल्या पोहे खायचा चमचा आहे तो एक एक चमचा भरून आप्पे पात्रामध्ये बॅटर घालून घ्यायचं. झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर पाच ते दहा मिनटं आप्पे वाफवून घ्यायचे. झाकण काढून बघायचं, आप्पे वरतून सुकलेले पाहिजेत. वरती जर थोडंसं बॅटर ओलसर राहिलं तर आप्प्यांचा आकार बदलू शकतो, त्यामुळे लगेच उलटायचे नाहीत. बॅटर पूर्णपणे सुकल्यानंतर आप्पे उलटून द्यायचे. पुन्हा झाकण ठेवून दोन तीन मिनटं वाफवून घ्यायचे. अशा प्रकारे पौष्टिक असे आप्पे तयार होतात, खूपच टेस्टी लागतात. सो तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.